आता एक राजकीय घडामोड येते. उत्तम जानकर आगामी विधानसभेसाठी माळशिरसमधून रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. उत्तम जानकर यांनी आज शरद पवार यांची सिल्वर ओकवर भेट घेतली. दरम्यान त्यांनी आपण माळशिरसमधून इच्छुक असल्याचे सांगितले. तर रामराजे निंबाळकर हे लोकसभेला आमच्याबरोबर होते आणि आता विधानसभेलाही आमच्याबरोबरच राहतील असा दावाही जानकरांनी केला आहे.
पवार साहेबांची या ठिकाणी जी भेट झालेली आहे, महाराष्ट्रामध्ये मी सर्व ठिकाणी फिरतो, त्या त्या ठिकाणचा आढावा या ठिकाणी पवार साहेबांना दिलेला आहे आणि माळशिरस विधानसभेसाठी मी स्वतः स्वतः इच्छुक आहे. याचबरोबर सोलापूर जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती आहे, कशा पद्धतीची व्यूहरचना असली पाहिजे, आपल्या आघाडीकडे कोणत्या जागा घेतल्या पाहिजेत किंवा आपल्या राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवारसाहेब पक्षाकडे कोणत्या जागा घेतल्या पाहिजेत या संदर्भानं या ठिकाणी चर्चा झालेली आहे. ते नक्कीच नक्कीच रामराजे याच बाजूला लोकसभेला सुद्धा आमच्यासोबत होते आणि आत्तासुद्धा ते येणार आहेत. फक्त काय सरकारचं राहिल्या साहिल्याला बघून येत आहेत एवढंच.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.